मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय स्वराज्य केसरी मैदानातील राज्या स्वराज्य केसरी मैदानातील सात नंबर चा मानकरी सातव्या क्रमांकाचा बक्षीस क्रमांक चार वरती दौडली गाडी सार्थक बाबा राजे जगताप सासवाड या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सार्थक बाबा राजे जगताप सासवाड आणि यमगर परवान नाशिक यांचा सरपंच आणि काका ड्रायव्हर वानेवाडीकरांचा बादल बादल आणि सरपंच आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी केले शरद ड्रायव्हर आंधोळीकरणी स्वराज्य केसरी मैदानातील सहा नंबर चाल सहाव्या क्रमांकाचे मानकरी धरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि आदरणीय सुनील नाना मांगडे यांचा हिंद केसरी सुंदर आणि त्याच्या बरोबर पाहला हॉटेल हो गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु गुरु आणि सुंदर आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले सचिन ड्रायव्हर पिंपोडेकरणी स्वराज्य केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप नका या गाडीचा कुमारी वैष्णवी मोहन मधने नावावरती नशी अक्षय शिवाजी मोरे गोडोली घोडोली वर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी स्वरा विजय मधने वैभव अप्पाचो काळेबाग माळशिरस माळशिरसकरांचा सरदार सरदार आणि बलमा आजच्या या भावी आणि दिव्य खासदार केसरी किताबाचे मानकरी ठरले पाच नंबरचे आणि पाच नंबरचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर कराणे स्वराज केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान चार नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहुली या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहुली कुमारी राजनंदनी नंदोशेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माउली यांचा लारा आणि त्याच्या बरोबर पळाला कैलासवाशी शेठ जगन फडके दादा सरकार आणि एम एम ग्रुप पेठ त्याचबरोबर जिचा आज वाढदिवस आहे या राजा बैलाची छोटी मालकीन कुमारी वैष्णवी मोहन मधने पेटकरांचा राजा राजा आणि लारा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले छोट्या डायव्हर कोराळकर स्वराज्य केसरी मैदानातील तीन नंबर चे मानकरी तृतीय क्रमांक या ठिकाणी पटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बहिरात प्रसन्न बापूसाहेब साहेब भाडे वाघोली पुणे या गाडीचा तृतीय आला सुंदर अशी गाडी पळाली बैरणा प्रसन्न बाबूसाहेब भाडळे वाघोली पुणे उमेश शेठ हरफळे पुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पहाला या बैलगाडी क्षेत्रातले देवमाणूस म्हणून ज्यांना या ठिकाणी संबोधलं जातं ते नितीनाबा सेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि शंभूची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबासाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली शिवरा ड्रायवर मालशिरस आणि या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये फायनल साडी बुलेट गाडी साडी आणि या ठिकाणी टीव्ही स्टार साडी या ठिकाणी लढत झाली दोन गाड्यामध्ये काटा किर लढत झाली त्यामध्ये स्वराज्य केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले त्याच क्रमांक तीन वर धावलेली गाडी प्रसन्न उजावणी प्रसंग सर्वज्ञामोल गायकवाड ओळखी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली मा सर्वज्ञ गायकवाड आणि विहान शिवाजीराव पाटील पडलेगाव यांचा फाजीलव आणि त्याच्याबरोबर पळाला दिनेश शेठ गावण उरणबोरी जीवन ड्रायव्हर निनाम आणि हॉटेल सत्कार बार सुरकरांचा सुंदर सुंदर आणि फाजीलरावची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर किल्ले मचिंद्रगड कराणी आणि स्वराज्य केसरी मैदानाचा एक नंबर चा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान, मान पटकवला त्याच क्रमांक पाच वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स मैसूर बाबू माने घरणीकी आणि आरो पंकाज गाडगे सिरसोडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली एमजे ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा पुसेगाव इंद केसरी किताबाचा मानकरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरोई पंकज घाडगे आणि विजय पौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि राजा एका राशीची दोन बैला आणि त्याच्यावर त्याच राशीचा ड्रायव्हर बसला रवी ड्रायव्हर ज्याच्या ना टोपण नाव आहे बारीक ड्रायव्हर शिरसवडी ते आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे आणि क्लासिक बुलेट मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेच्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचे